जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प येत्या 15 मार्चच्या अर्थसंकल्पीय सभेत सादर होणार आहे. त्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या सन 2021-22च्या सुधारित आणि सन 2022-23च्या मूळ अंदाजपत्रकास गुरुवारी अर्थ समितीच्या बैठकीने मान्यता दिली आहे. मंगळवारी 15 मार्चला पंजाबराव देशमुख सभागृहात चालू वर्षाचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. त्या अनुषंगाने मंगळवारी होणाऱ्या अर्थसंकल्पाच्या बैठकीत यावर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. तत्पूर्वी वित्त विभागातील अधिकारी आणि कर्मचारी बजेटचे अंतिम नियोजन करताना शुक्रवारी दिसून आले. मागील वर्षी देखील कोरोनाचे सावट कायम असल्यामुळे यावर्षीचे बजेट माघारणार असल्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पाची बैठक साधारणपणे दरवर्षी मार्च महिन्याच्या 20 ते 25 तारखेस होते. परंतु विद्यमान सभागृहाची मुदत 20 मार्च रोजी संपत असल्यामुळे ही सभा 15 मार्च रोजी बोलाविण्यात आली आहे. त्यामुळे गत आठवड्याभरापासून वित्त विभागाची अंदाजपत्रक तयार करण्याची धावपळ सुरू आहे. वित्त विभागातील अधिकारी आणि कर्मचारी शुक्रवारी सादर होणाऱ्या बजेटवर शेवटची नजर टाकताना दिसून आले. तसेच प्रलंबित देयके काढण्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागासमोर कंत्राटदाराची गर्दी आणि धावपळ दिसून आली. अर्थसंकल्पीय सभा घेण्यापूर्वी जिल्हा परिषदेतील सर्व विषय समितीच्या सभा होणे अपेक्षित असते. या सभांमध्ये सुचविण्यात येणाऱ्या वित्तीय बाबींचा समावेश अंतिम अंदाजपत्रकामध्ये करण्यात येत असतो. परंतु या वर्षीचे अंदाजपत्रक त्याला अपवाद आहे. विशेष म्हणजे काही समितींच्या बैठकी अद्यापही झालेल्या नाही. अशातच सन 2021-22च्या सुधारित आणि 2022-23च्या मूळ अंदाजपत्रकात जिल्हा परिषद वित्त विषय समितीची आवश्यक असलेली शिफारस करण्यात आली. वित्त समिती सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांच्या उपस्थितीत सदर बैठक पार पडली. या बैठकीला सर्व विभाग प्रमुखांसह समिती सदस्य उपस्थित होते. मागील काळातील कोरोनाची दुसरी लाट लक्षात घेता विशेष उत्पन्न जिल्हा परिषदेला प्राप्त झाले नाही. त्यामुळे या वर्षीचे स्वउत्पन्नावरील मिनी मंत्रालयाचे बजेट माघारण्याची शक्यता आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.